Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर मला जायचं होतं बाहेर. आठ वाजेपर्यंत मला घरातली सगळी कामं आवरायची होती आणि तशीच मी आवरत होते. त्याच्यानंतर मग मी फ्रेश झाल्यावरती मी माझं स्किन केअर करायला घेतलं. स्किन केअर कधीही मी चुकवत नाही आणि तुम्हीही चुकवू नका स्किन केअर. जरी आपल्याला बाहेर जायचं असू दे, कितीही घाई गडबड असू द्या किंवा काही अर्जंट काम असू द्या, तरीसुद्धा स्किन केअर हे कधीही चुकवायचं नाही. स्किन केअर केल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, कारण आता तर खूप सारी थंडी आहे आणि थंडीमध्ये आपल्याला स्किन इश्यूज खूप होतात. म्हणून मग मी असं स्किन केअर कधीही स्किप करत नाही. स्किन केअरमध्ये सनस्क्रीन, मॉइश्चरायझर मी लावलेला आहे आणि लिप बाम, एवढंच फक्त स्किन केअरमध्ये मी वापरते. जास्तीचे प्रोडक्ट्स आता सध्या तरी वापरत नाही आहे. पुढे माहीत नाही काय होईल ते, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच जाईल. जर मी कोणत्या गोष्टी स्किन केअरमध्ये, मेकअपमध्ये वापरते, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्याचा फायदा काही जणींना झालेला आहे, काही जणींना होत आहे. इथून पुढे जर माझ्या माझ्या चॅनलवरती नवीन सबस्क्रायबर जर जोडले गेले तर त्यांना देखील होईल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला आता पटपट आवरून घेते. बराच वेळ झालेला आहे, अजून मला नाश्ता पण करायचा आहे. तर नाश्ता करते आणि त्याच्यानंतर बाहेर जायला पण निघायचं आहे मला. तर आता ही मी ॲक्वालॉजिकाची सध्या तरी सनस्क्रीन वापरते आहे, कारण माझी ड द डर्माकोची सनस्क्रीन संपलेली आहे, ती पण मला मागवायची आहे. तर आता ही ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन आज भरपूर सारी मी वापरणार आहे, कारण दिवसभर मी बाहेर असणार आहे. त्याच्यामुळे आपल्या स्किनला, आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्शन मिळावं यासाठी मग मी सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावूनच बाहेर पडते. जास्त मेकअप किंवा काय हेवी मेकअप तसलं मी करत नाही, मला आवडत पण नाही जास्त मेकअप करायला. जेवढं काय आहे तेवढं मी माझ्या चॅनलवरती तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे. तर आता इथं सनस्क्रीन, मॉइश्चरायझर लावून घेऊन आता मी माझं सगळं आवरून घेते आणि चला निघते. चला आता मी खाली आलेले आहे सोसायटीच्या आणि आता निघायचं आहे. आणि मी माझा चेहरा पूर्ण स्कार्फने पॅक केलेला आहे, कारण थंडी खूप आहे आणि बाहेर पडायचं म्हटलं की असा चेहरा पॅक केल्याशिवाय बाहेर पडता येत नाही. चेहरा पण आपला चांगला राहतो आणि स्किन खराब होत नाही. तर पुण्यामध्ये आज आम्हाला जायचं होतं. पुण्यामध्ये गेल्यानंतर दुपार झाली आम्हाला ते काम करण्यासाठी आणि आजचं जे काही काम होतं ना ते झाल्यामुळे खरंच खूप खूप आनंदी होते मी. त्याच्यानंतर मला भूक खूप लागलेली, त्यामुळे ही ओली भेळ म्हणजे मटकी भेळ घेतलेली आम्ही आणि मला खूप आवडते मटकी भेळ. मी बाहेर गेले नाही की जास्त करून मटकी भेळच घेते. आणि जिथं आम्ही भेळ खाल्ली ना तिथूनच शेजारी लगेचच नर्सरी होती. तर मला झाडं का काय माहिती, झाडं बघितले ना की माझं मन खरंच खूप प्रसन्न होतं. त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी तरी शूटिंग घ्यावी म्हणून आणि तुम्हाला पण दाखवावी. जर कोणी फुरसुंगीजवळ राहत असेल किंवा फुरसुंगीमधून जर माझे व्हिडिओ कोण बघत असेल तर त्यांनी नक्कीच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि ही नर्सरी खरंच खूप छान आहे. ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. कढीपत्त्याचं झाड आहे, लाजाळूचं झाड आहे, हे आपण पुदिना वापरतो, पुदिना आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडे आहेत, गुलाबाचे आहेत, मोगऱ्याचे आहेत, गलांडा आहे, भरपूर सारी आहेत, जास्वंदी आहे. शोची तर खूपच प्रमाणामध्ये झाडं होती, इतकी छान छान होती ना की नजरच हटत नव्हती त्या झाडांवरून. आणि गॅलरीमध्ये जे आपण शोसाठी अडकवतो ना, हवेमुळे ते वाजतं, मला त्याचं नाव सध्या येत नाही आहे, तर ते पण होतं तिथं अडकवलेलं, ते सुद्धा घेऊ शकता. आता ही फुलं बा पाहू शकता किती प्रकारची आणि किती सुंदर दिसत होती. तर तुळस पण होती आणि बाकीची खूप सारी अशी शोची झाडं होती, नवीन नवीन जी इंडोर प्लांट आपण घरामध्ये ठेवतो ना तीसुद्धा होती. आणि हे मोगऱ्याचं झाडसुद्धा होतं, म्हणजे जे आपण गजरा बनवतो ना त्याचंसुद्धा झाड होतं. मनी प्लांट खूप वेगवेगळ्या प्रकारची होती. आणि हे पाहू शकता, हे तर खूपच वेगळं झाड होतं. तर इथं कुंड्यासुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अवेलेबल होत्या, प्लास्टिकच्या होत्या, चिनी मातीच्या होत्या, मातीच्या होत्या, ज्या पाहिजे त्या कुंड्या इथं अवेलेबल आहेत. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत तिथे, खूप घेण्यासारख्या गोष्टी होत्या. आणि एवढं भारी वाटलं ना मला हे मातीचे कंदील बघून तर खूपच छान वाटलं. खरंच खूप बेस्ट आहेत आणि मस्त आहे तिथं. आणि मनी प्लॅनसुद्धा कुंडीमधले इतके छान छान होते ना, पण सध्या माझ्याकडे खूप छान मनी प्लॅन आहे, त्यामुळे मी काय घेतलंच नाही. त्याच्यानंतर आम्ही डिरेक्टली घरी आलो आणि गावामध्ये थोडंसं गेलो. गावामध्ये गेल्यानंतर परीला पेस्ट्री खायची होती, तर पेस्ट्री मी तिच्यासाठी घेतली. तिला केक म्हणजे असे केकचे प्रकार खरंच खूप आवडतात, त्याच्यामुळे मी प्रत्येक वेळी तिला पेस्ट्री आणत असते. तर तिच्यासाठी मी पेस्ट्री घेतली. आणि मी प्रत्येक वेळी इथूनच केक घेते. हे शॉप खरंच खूप छान आहे, फ्रेश केक मिळतात आपल्याला, जसे पाहिजे तसे बनवून मिळतात. तर आता पेस्ट्री घेतली आहे मी.
तर पोहोचले आता घरी मी. आता लिफ्टनी वरती जाते. घरी गेल्यावर फ्रेश झाल्यावर मग बोलते तुमच्याशी.
तर सकाळी आठ वाजता मी बाहेर गेले होते, पूर्ण दिवसभर मी बाहेरच होते. त्याच्यानंतर मग मी मगाशी घरी आले पाच वाजता. घरी आल्यानंतर पहिले फ्रेश झाले, नंतर मग आता बघूया संध्याकाळच्या वेळेला आता काय काय कसं कसं रुटीन आहे किंवा काय काय स्वयंपाक करायचा आहे, काय भाजी करायची आहे तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आजचा दिवस तर पूर्ण बाहेर गेला आहे माझा, खूप कंटाळा आला आहे खरं तर बाहेर जाऊन, कारण पुण्यामध्ये फार जाऊन आलो आम्ही. आणि तर आता दिवसभर प्रवासाने खूप दमल्यामुळे आज फक्त मी मेथीची भाजी करायचं ठरवलं आणि बाजरीची भाकरी. तर ही मेथीची भाजी गावाकडून आणलेली होती, त्याच्यामुळे तिला आज मुहूर्त लागला आणि मेथीची भाजी मला प्रचंड आवडते. मला वाटते सगळ्याच जणींना खूप मेथीची भाजी आवडत असेल, लहान मुलांना पण आवडते. तर आता मी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मेथीची भाजी बनवणार आहे, कारण मेथीची भाजी म्हणजे कोणतीही भाजी असू द्या, एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवली ना की तिची ओरिजिनल जी चव आहे ना ती तशीच टिकून राहते आणि जास्त आपण त्याच्यामध्ये ॲड केल्या ना गोष्टी की चव निघून जाते, ती वेगळीच लागते. मी फक्त भाजीमध्ये लसूण आणि मिरची कापून टाकत असते आणि अशीच भाजी फक्त शिजवून घेते. कधी वाटलं तर मुगाची डाळसुद्धा त्याच्यामध्ये मी घालते. तर आता हे कांदा आणि सॉरी <laughs> आता हे लसूण आणि मिरची छानपैकी अशी परतून घेतलेली आहे आणि आता ही भाजी पाहू शकताय तुम्ही पूर्ण कढईवर दिसते, पण शिजून अगदी थोडीशी होणार आहे. आणि मेथीची भाजी मला खूप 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 आवडते. तुम्ही रोज जरी दिली ना मला मेथीची भाजी तरीसुद्धा मी खाऊ शकते, इतकी आवडते मला मेथीची भाजी. मेथीची भाजी आपल्या शरीरासाठी खरंच खूप खूप चांगली आहेत, खूप फायदे आहेत मेथीच्या भाजीचे, मेथीच्या बियांचे खूप म्हणजे खूपच फायदे आहेत. त्याच्यामुळे मी मेथीची भाजी जास्त माझ्या आहारामध्ये ठेवते. आणि आता मी संध्याकाळचा सगळा स्वयंपाक करून घेते. खूप कंटाळा तर आलेला आहे प्रवासामुळे, पण स्वयंपाक करणं तर भागच आहे. छान अशी मेथीची भाजी आता मी करून घेते. त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरीसुद्धा बनवायच्या आहेत मला. आणि ज्यांना कुणाला भाकरी जमत नसेल, भाकरीचंसुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. ज्या कोणी नवीन मला बघणाऱ्या असतील त्यांना भाकरी वगैरे जमत नसतील तर त्यांनी नक्की बघा व्हिडिओ. आणि मी खूप सारे छान छान व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ सगळा बाहेरचाच होता, म्हणजे बाहेर मी गेले होते. आणि आवडला असेल तर नक्कीच शेअर करा इतरांपर्यंत. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला आता आम्ही संध्याकाळचं जेवण करून घेतो आणि संध्याकाळचं परत पुन्हा मला स्किन केअर करायचं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी काय आता ह्याच्यामध्ये ॲड करणार नाही आहे. तर चला बाय बाय.